आपण त्याचे प्रमुख आहात, एका अर्थाने पॅरेंट आहात, तर आमची खूप आग्रहाची मागणी, पहिलीच मागणी ठेवली टी एस सीची बैठक, कारण की आपलं सगळं आश्रयस्थान जे आहे, लीगल कॉन्स्टिट्युशनल आश्रयस्थान म्हणजे टी एस सी आहे, तर त्या ती बैठक पहिली व्हावी. दुसरा जो एक मुद्दा आहे अनुसूचित जमाती कायद्यामधील सुधारणा. आता आपण त्या दिवशी बघितलं की आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय झालेला आहे की ज्या कमिट्या आहेत, याच्या तपासण्या समित्या ज्या आहेत, वैधता पडताळणी, आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस
आठ आठ ऑगस्ट. हां.
या या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कायद्या या मान्यता मिळालेली आहे की या ज्या कमिट्या आहेत आपल्या, या कमिट्यांना दिलेली व्हॅलिडिटीची पुनर्तपासणी करण्याचे अधिकार मिळतील, अशी मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली नोट आहे ही.
सहा नंबरचा विषय आहे.
म्हणजे व्हॅलिडिटी जर दिली असेल तर रिॲ
हा री रिव्ह्यू रिव्ह्यू करणे, त्याचं पुनर्विलोकन करण्याचे सात ऑगस्ट दोन हजारच्या
जात प्रमाणपत्रांच्या समितीमार्फत पुनर्विलो पुनर्विलोकन करता येईल.
हो, कधीच्या याला?
सात ऑगस्ट दोन हजार चोवीस
सात ऑगस्ट दोन हजार चोवीस,
आठ ऑगस्ट म्हणजे कॅबिनेटला ना?
आठला हां कॅबिनेटला मान्य,
बैठक क्रमांक अठ्ठ्याहत्तर. तर बघा सर,
किती?
बैठक क्रमांक अठ्ठ्याहत्तर.
त्यातला सहा नंबरवर विषय आहे सर आपला.
त्याची त्याचं डिस्क्रिप्शन पण दिलेलं आहे खाली की नेमकं काय आहे. तर ते जो तो जो आहे म्हणजे निर्णय झालेला, तर त्याच्यावर लॉ अँड ज्युडिशरी सगळं हे करून कायद्याचे ड्राफ्ट लवकर बनवावा.
सर, आपण तीन मुद्दे त्याच्यामध्ये घेतले होते. एक तर समितीला पुनर्विलोकन करता येईल हा एक मुद्दा होता. दुसरा एक अपिलिंग ऑथॉरिटी आपण तयार करणार होतो की कमिशनर त्याचा अपिलिंग ऑथॉरिटी राहील. आणि तिसरा होता की शिक्षा करण्यासंदर्भातली तरतूद. ह्या तीन गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. तो ड्राफ्ट आपल्याला फक्त एकदा लॉ ज्युडिशरीकडून चेकआउट करून ह्या अधिवेशनामध्ये त्याला आपल्याला मंजुरी घ्यावी लागेल, कारण की कायद्यात सुधारणा आहे.
अधिवेशनामध्ये कायद्याची रूप स्वरूप त्याला द्यावं.
येस,
याच्याने खूप सर आपले प्रश्न जे आहेत ना
पण त्याच्या अगोदर आपण अधिसूचना करू
मान्य.
ताप मिटणार आहे खूप.
शकतो.
त्याच्यानंतर अनु हे जे अधिसंख्य पदाचं आहे ते त्या दिवशी आपली सी एम साहेबांसोबत बैठक झालेलीच आहे. तर त्याच्या टाइम बाउंड जो आहे तीन महिन्याच्या आत संपूर्ण प्रक्रिया, भरतीची प्रक्रिया पूर्ण करावी. आणि बारा हजार पाचशेचं जे गणित सहा हजार आठशे चाळीसवर येऊन ठेपलेलं आहे. आता प्रशासन, सामान्य प्रशासन विभाग असं म्हणतंय की रिक्त पदं फक्त, अधिसंख्य पदं फक्त सहा हजार आठशे चाळीस आहेत, तेवढीच भरणार आहोत. तर ही डिस्क्रिपन्सी कशी आली, तफावत कशी आली, तर हे आपल्याला समोर समाजासमोर आलं पाहिजे की सहा हजार आठशे चाळीसवर आलं कसं, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, सहा हजार आठशे चाळीस का असेना आता याची भरती प्रक्रिया त्वरित सुरू व्हायला पाहिजे, तीन महिन्याच्या आत मुलांच्या हातामध्ये ऑर्डर मिळायला पाहिजे.
तर आपल्याला दोन्ही गोष्टी घ्यायला लागतील. बारा हजार पाचशे कसं काय आलं ते पण बघावं लागेल आणि मग आठ हजार सहा हजार आठशे कसे झाले.
त्याच्यानंतर पेसाचं जे आहे, पेसामध्ये मूळ जे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जी आर झाला, त्या जी आरनुसार यांच्या भरत्या झाल्या, सगळ्या मुलांच्या भरत्या झाल्या. त्या पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जी आर झाला, त्याच्यानुसार भरती प्रक्रिया सुरू झाली.
कधी?
सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली नसताना पण ते स्थगिती असं चुकीचं इंटरप्रिटेशन झालं. आता प्रश्न असा आहे की जी आरमध्ये एक दिवसाचा खंडाची कुठंच तरतूद नाही, तर मग ती तरतूद करण्याची गरजच नाही. एक दिवसाचा खंडाच्या ऐवजी सरळ कोर्टाच्या निकालाच्या अधीन राहून यांच्या नियुक्त्या कायम राहतील असा नवीन जी आर काढावा अशी आमची महत्त्वाची विनंती आहे. त्याच्यानंतर इतर जे आता त्यावेळेस जाहिरात आली म्हणजे दोन हजार चोवीसला ज्या अगोदर जाहिराती आल्या होत्या पेसाच्या आणि भरती प्रक्रिया सुरू झाली जी आरनुसार, परंतु आता त्याच्यानंतर परत जाहिरातच आलेली नाही आहे पेसाची. तर पेसाच्या नवीन जाहिराती म्हणजे कोर्टाला कुठली स्थगिती नाही आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. कोर्टाची स्थगिती नसल्यामुळे पेसामधल्या इतर जे पदं आहेत सतरा संवर्गामधले फक्त आठ संवर्गाच्या जाहिराती झाल्या आहेत, इतर नऊ संवर्गाच्या जाहिराती बाकी आहेत. तर इतर नऊ संवर्गाची सुद्धा आपण भरती प्रक्रिया सुरू करावी असं आपलं म्हणणं आहे. तर ते आदेश त्वरित व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर बिंदू नामावलीचा जो मुद्दा आहे तो दोनवरून आठवर गेल्यामुळे प्रचंड नुकसान होतं आहे आपलं. तर बिंदू नामावलीच्या छोटा संवर्गाच्या संदर्भामध्ये गरज पडली तर सी एम साहेबांसोबत आपण त्या विषयावर चर्चा घ्यावी. आपले त्याच्यातले जे तज्ज्ञ मंडळी आहेत, आर डी आत्राम साहेब आहेत, अरविंद वळवी साहेब आहेत, या तज्ज्ञ मंडळींना त्याच्यामध्ये आपण बोलवावं, ते आपल्याशी चर्चा करून.